हा, ते आता सम
अरे आर एल काय तिचे खाल्लेलं नाहीच ना तिला, तरी बी एनर्जी
हा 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 हा
हा हा
तर तरी येते.
हा
टक्कर खेळताना झाला असं.
लय आरडते ती. सकाळ सकाळच मस्त काम झालं, वाडे भेटले ते पण शंभरशे पन्नास. हे बघा, हे असं बांधायचं म्हणतो मग ते सटकत नाही.
हा
असं काही ते बांधलं का तात्पुरतं, मग काही टेन्शन नाही व्हायचं.
हा बर.
घ्या चला उतरून आता.
किती म्हणले? शंभर तेवढ्याचे?
पन्नास शंभरचे आजूक आहेत तिथं. मग आता संपले, आता भेटणार नाही म्हणते ते. आता संपले वाडे म्हणते ते. त्यांच्या दुसरं थळ फोडलेलं आहे अर्धा एकर तिथं ते.
उद्या आणू.
ते काल कापलेले, कोणी घेतलेच नाही. त्या दुग्धवाला नाही शेवगावचे, ते म्हणले आम्ही येतो आम्ही येतो, ते दुसरे कोणच घेतले, त्यांनी घेतलेच नाही.
हा हा हा.
मग त्याच्यामुळे मग ते पडले तसेच. आता काय सगळे सगळे आले बाहेर. कोणाला
त्या मोठीला.
काय झालं तिला? ते कार्डासाठी आरडू राहिली ती, कार्डासाठी आरडू राहिली.
ते तुझा धक्का लागला का मग?
बेकली वय ते शिंगच ढिल्ल झालंय भाऊ. धरून शिंग बघावं लागेल. बरं बाबा तुम झाले बघू आपण ती शिंग. कोणता आलो तू?
पाहावं लागेल मग.
हा त्योची
हे
त्योची.
हा, ते काय दुखत
हिला आहे ना, हिला खरं माराव. उंट आले उंट. वाळवंटाचा रस्ता हुकले काय
नाही, इकडे येत असते.
ते बसायला का लहान लहान पोरांना. त्याला पिशवी लई मोठी असते पाण्याची आहे ना.
हम्म. ते वरलं चंगो तेच असत.
एक का भारी. आपले कुत्रे भोकानात बी. आपले कुत्रे काय म्हणतात? डॉक्टर आलेत, इंजेक्शन द्यायचंय. इंजेक्शन म्हणजे सलाईन म्हणते.
सलाईन म्हणजे अरे काय सगळं
हा ना, लय तर तर काप चुकलं त्याचं. देऊन टाकू एक सलाईन, जाऊन दे. हा नाही, नॉर्मली थोडा आहे. बघा ना किती खबरे खबरे आले ते.
एक सलाईन दिलं म्हणजे जरशी बरं होईल.
बरी होईन ती जरा.
बकरू बकरू धरायचं का विचारा
हे झाले होती लय करू ना, ते बी सांगितलंय त्यांना. हा
काही बांधून ठेवू ना.
नाही धरतो मी असं याला बांधून
ते किती के तवाच जाईन ती.
त्यांना आपल्यासारखंच असतं स्लो.
हा,
स्लो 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 कवर.
मोठी गाय बी असली तर मग फास्ट.
असं आहे का?
मग ते दहा मिनिटात दहा सलाईन होते.
अरे.
हा त्याला हे झालं, गॅस्ट्रो झालं ना त्याला. बघ ती.
पाय ना घालून देऊ फक्त.
हा, नाही.
पाय जर हलून ते आवड गेलं तर परत मग
हा आता सम
अरे यार एल काय तिचे खाल्लेलं नाही ना तिला, तरी बी एनर्जी
हा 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 हा
हा हा
तर तरी येईल ते.
हा
अच्छा.
ती लईच हे झाली. तिकडं पळती, तिला बघायचंय. अरे शांतवा. ओ मॅडम, तुम्हाला द्यायचं की एक? धरली का?
ठीक आहे.
हा तेच.
हा आणि हे नाही आहे, हे हालत आहे. टक्कर खेळताना झाला असं.
लय आरडते
कुठे शिकू मग कुठं हात लाग.
ते.
हा रगत या.
टक्कर खेळता नाही झालं ते कुठेतरी गुतला असेल किंवा जाळी.
हम्म.
हा
टाकतं का लागला असेल टाकणार.
गोळ्या लिहून.
आता ते ताजं ताजं त्याच्यामुळे दुखत असेल,
हा
हा
नंतर नंतर ते किती हल्लं तरी दुखणार नाही त्याला.
हा
हा का?
आणि ते निर्जीव होऊन जातं. आपलं नख कसं वाढलं वाढलं की नंतर
हा
हा हा हा ते ते कशी करतात नवीन माणसं.
निर्जीव होऊन जातं.
हा मग तो तू धरते.
त्याला त्याला गोळ्या द्यायच्या आता. गोळ्या आणावं लागत्या थोड्या वेळाने जाऊन आणतो गोळ्या मी आता.
हा हा मी आलो.
मिरचीत रोटा मारायचा आहे, रोटा नाही तर.
मामा येऊ तर
बर बर
एकच मिनिट येतो.
या लवकर मग. रोटा आहे ना हा अर्धा करू मग मारू मध्ये मिरचीला, मग काय नाही व्हायचं मिरचीला.
मोडायचं.
नाही मग ते तू कमी करायचं ना रोटा. बरं लागत ना आता. हा दुपारी तुला धुवून काढतो बरं का. डोळा का लाल झाला. काय झालं तिने ना खाल्लंच नाही काल, त्याच्यामुळे म्हणलं आज सलाईन देऊन टाकू तर तरी तरी येईन थोडी. आता तिला बरं वाटायला लागलं. आता सगळ्या खपल्या बिपल्या सगळ्या गेलंय. आणि आपल्या त्या शेळीचं शिंग आलं ते तिथं विचारलं, ते गोळ्या दिल्यात त्यांनी लिहून. ते काय करू राहिले गाडे, पाणी पिऊ राहिले वाटते. चला आता बाबा आले का मिरच्यात आहे ना घेतो रोटा आणून. येत नाही व्हायचं मग मस्त काम. राजहंस वाडे सुद्धा खाते तो. हा का देऊ घेतला खाऊन, बरं आहे भाऊ. काय झालं कम उठली? पाणी प्यायचं? पाणी नाही का? थांब तुला पाणी आणतो आता मी तुला. हा पाणी आणतो थांब.
आता लागली, उठली थोडी, पाणी पित नव्हती. सगळं सामान भरलंय याच्यात. त्याचा नट घ्यायचा आहे, स्क्रू, हे स्क्रू म्हणतो पाना, तेच बाबा शोध राहिलेत.
बरं झालं आणलं एक एक बी बसा ना बस ना.
नाही बसत ते
नाही ना, तिकडे न्यावं लागेल त्याला. हे बरं झालं हे.
असं नाही इथं इथं बसा ते पुढं घ्या वाटलं तर थांबा. चलो
चालायचा टाक टाकू खाली टाकू हा.
तिकडे घेऊ रोटा घेऊ का पास घेऊ आधी? पास घेऊ का रोटा घेऊ आधी? हा
आधी हे घ्यावं.
काय म्हणते पास चलन याच्यामध्ये, पास चलन याच्यामध्ये.
हा चालन ना, म्हणलं भारी होईल मग चाललं तर.
हा पास घेऊ आधी, पास बघू चल का नाही
हे चाल नाही, पाच नाही चालायचे बाबा, किती रुंद आहे
बघू ना. लय रुंद आहे.
मग.
अरे देवा, बघू काहीतरी बघू. बरं बरं
त्याला अगोदर लाव म्हणलो.
होतं का बघा फक्त. नळ्या काढून घ्या.
नाही काढून घ्यायचं
होत आहे, नळ्या काढून घ्या. नळी काढली तरच ठीक आहे, नाही तर या कधी गुतली ना ती मला लवकर नाही गळायची गुतलेली.
मी चपला आणायला लागतो मग आता लई काय येते.
मी इथून काढतो, तुम्ही तिकडून ओढून घ्या फक्त टापा टापा.
हा बर बर. नाही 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 तसं नाही.
मग
याच्यात ठेवायची, याच्यात याच्यात
बर तशा ठेवू मग.
याला इकडून ठेवायची, याला इकडून ठेवायची.
बर बर चला आता झालं सगळं मारून. हे बघा मध्ये मध्ये आता आजी खुरपी त्या ना आता मधलं या नळ्या अशाच राहून द्या हो. हा मग काय तर आत्ता आणि तो मशीन पायावरच पडलं एकदा अडकणी आली. टायर उन्हातच होतं बाबा, टायर उन्हातच होत.
चक्कर मारा.
चक्कर मारायला नाही म्हणते तुला लय बिचारी ग. आता झाली, आता भारी झाली, काळी काळी भांगार भांगार झाली. तेव्हा कशा दिसायला लागली केस होती कापल्यामुळं. तुला आहे का नाही? तुला घेणं देणंच नाही, घेणं देणंच नाही की कोंबडी नेली.
ते नेलं असन कोंबडी ते इथं ते नेलं असन ना कोणी
हा ती फेकून दिलेली कोंबडी नेली असं. नालाय का नाही? नालाय की पक्का नालाय. गेला धुवून काढायचा आज.
आला ते तिथं चल.
चला
भाकर खातो मी तर.
भाकर खायची आज, भाकर
आणि मग नंतर
लागत भाऊ यांना. आताच टाकलंय खायला यांना. बाजरी फेकतो गड्या थोडी, ज्वारी खाते ना मग. पाखरं लई जड्यावानी खातेत म्हणलं आताच टाक, ते परत आरडायला लागली खाऊन पिऊन. थोडी ज्वारी फेकतो यांना. भेटले का बाप मुरमुरे? काहीतरी द्या बरं मला. त्यात काय भाकरी आहेत का त्यांच्या? त्यात भाकरी दिसत. विहिरीच काम झालं का नाही तिकडं? धपा धप आवाज येतो, धपा धप आवाज येतो, बॉम्बस्फोट झाल्यावर.
इथं बी आहे मग.
दोन ठिकाणी आहे का म्हणून हॅलो देतो टाकून एवढा आता. हा
डांगरीची कामं.
कोण
कोंबडी आहे.
कोणती
ही आता काळी पळत आलेली तिकडून.
ती? वजन जास्त झालंय तिचं, त्याच्यामुळे लंगडे ती बिचारी.
काही तशा बी काढा.
हा ते काढायचं ना ते. यो काय ठोसा बसू राहिला भाऊ सकाळपासून मला. सगळं गवत काढलं भाऊ इथलचं. आणि कुठं कुठं नाही येत गाड्या झाड, त्याला पाणी सोडावं लागेल ना आजी. पाणी सोडावं लागेल ना याला आज.
चार दोन दोन बाहेर.
हा होय त्या उद्या. चला घासाला सहा वाजले. बर बर, चला भाऊ घास कापायचा आता. बघ गहू, संजय आजीच गहू पुरा झालाय आता. आबाईचा तिकडं, आबाईचा इथं सगळं झाला.
काठी केवढी
कुठे ही कधी आली इथं?
काय माहिती. मी काय तर धरून
बापरे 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 बापरे, लय मोठा साप आहे गाड्या मग इथं. बापरे, प्लॅस्टिकच्या पिशवीवाने काढी देत होते साप बी, प्लॅस्टिकच्या पिशवीवानेच काढी देत. हावरीला फुलं आले आजी.
हा वाढ
हा
पाणी द्यायचं आता.
पाणी द्यायचं तिला
पाणी दिलं तर गप्पा गप्पा वाढ.
आता. ते पाणी तिला आज आज आहे ना, आज थोडंच आहे. काल घ्यायचं होतं बरं खरं तर घासून ते, पण काल नाही घेतलं.
आता हावरे हे वांगे, लसूण आहे, घास आहे.
हम्म हा होईन ते आज होईन, किती वेळ लागेल त्याला. चला भाऊ घेतो आवरून मस्त पैकी. आता व्हिडिओ बनवायची, घास बीस कापून नेतो आजीला, आजी कापी द्या. चला आता आजची व्हिडिओ आपण इथंच संपवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय, म्हणजे उद्याच भेटू आता. <laughs> आणि ना आजची व्हिडिओ जरा थोडी कमी झाली, पण चला जाऊन दे. तिथं बी इथं बी काती नाही भाऊ. बघ इथं तुकडे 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 आहेत. मस्त मोठा साप आहे आजी हो.
मोठं आहे.
हा लय मोठा आहे. ह्योच जातोय वाटतं आपल्या इथून आहे ना?
नाही नाही,
हेच आहे देऊ
हे तर लय मोठा सरपण पडा.
याचा. अरे बापरे, हे नागच आहे नाही हो,
असं एवढं तरी पडेल नाही.
नागच आहे नाही हो.
हा मग.